नमस्कार, आपल्याला दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. यावर्षीची दिवाळी आपल्याला सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. केंद्राकडनं माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जीएसटीच्या संदर्भातला निर्णय होत असताना आपण सगळ्यांनी आवर्जून आपल्या देशाला आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टिकोनाने स्वदेशी जास्तीत जास्त वस्तू या विकत घ्याव्या ही आपल्या सगळ्यांना आवर्जून विनंती आहे. त्याचबरोबर राज्य शासनाने 24 तास आपल्याला दुकानं उघडी ठेवण्याची संधी दुकानदारांना दिली, त्याच्यामुळे जे आपले जॉब करणारे आहेत त्यांना आवर्जून एक संधी उशिरापर्यंत येऊन या इकडे खरेदी करण्याची भेटलेली आहे. त्याचाही लाभ निश्चितपणे लोकांना होईल असा विश्वास मला आहे. आणि त्याचबरोबर विकासाच्या दृष्टिकोनाने महाराष्ट्राची जी गती आहे ही अशीच अजून वाढून दे आणि लोकांना जास्तीत जास्त चांगला इन्फ्रास्ट्रक्चर जो माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होतोय हा असंच भेटू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा.